रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका शेकाप नेते जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांसमेट एक मेळावा घेतलेला आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये जाण फुकण्याचं काम केलेलं आहे शरद पवारांच्या सोबत त्यांच्या नेतृत्वाखाली काम करू असं म्हटलंय अस्तित्व अस्तित्वाविषयी काय आपण कसं बघता आपण देखील विधान परिषदेमध्ये जयंत पाटलांच्या पराभवानंतर आपण देखील आनंद व्यक्त केला काय एकूणच शेकापची परिस्थिती आहे इंडिया आघाडीमध्ये पुन्हा एकदा ताकदीनं शेकाप उभारी घेईल का काय वाटतंय सविस्तर नाही शेखा पक्षाची आजची अवस्था आपण बघितलं तर जनादार हरवलेला पक्ष असं म्हणून निश्चित आहे जयंत पाटलांनी कोणाबरोबर महाआघाडीवर जावं की अन्य कोणावर जावं त्यांचा व्यक्ति व्यक्तिमत निश्चित असावं पण एकंदर जयंत पाटलाचं पराजय झाल्यानंतर आता विधान परिषद त्यांनी जे भाष्य केलं आहे कोणावरती विश्वास ठेवत नाही आहे पवारसाहेबांचं मन पण मत फुटलं असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि मला असं वाटतं की एक सबोरी सल्ला म्हणून एक छोटासा कार्यकर्ता म्हणून निश्चित आहे की कुठल्या तरी एका नॅशनल पक्षामध्ये हा पक्ष समाविष्ट करून घ्यावा किंवा त्यांनी त्या पक्षात जावं असं निश्चित करण शेका पक्षाचं आता खाली का असून उरलेलं नाही आहे आत्ता विस्तार त्याचा फडफड करतो अशी ते जनभाण्याची पर परिस्थिती आहे मग कालच्या याच्यामध्ये त्यांनी जनभ तुमच्या भाषेमध्ये जनभरण्याची परिस्थिती दिली पण पर कार्यकर्ता त्यांच्यावर अजिबात नाही आहे आता त्यांच्याकडे कुठलीही सत्ता नाही आहे त्यामुळे मला असं वाटत नाही कार्यकर्त्यांच्या बरोबर आणि कार्यकर्ता आता सर्वस्व इतर पक्षामध्ये निश्चित गेलं आपल्याला बघायला मिळेल यांची विश्वासार्थ गमावलेली आहे त्यामुळे मला असं वाटत नाही पुढे पक्ष उभारी घेईल असं मला अजिबात वाटत नाही पक्षात म्हणजे कोणत्या पक्षात जावा असा सल्ला आपला आता पवारसाहेबांनी त्यांची जवळी काय असं आपणच म्हणतायत तर मी सबोरी सल्ला देईन की पवारसाहेबांच्या पक्षामध्ये पक्ष समाविष्ट करून घेतला तर बरं पडेल कारण आज दुसऱ्या कुठल्या पक्ष त्यांचा ॲडिशन होणार ना नाही आणि मुळात जयंत पाटलाच्या स्वभाव विचाराचाराने कोणाशीच कधी जमणार नाही हे तर निश्चित आहे त्यामुळे स्वतः स्वयंभू घोषित नेते आहेत ते तर मग त्यांच्याविषयी मी काय भाष्य करू विधानसभा निवडणुकीमध्ये जर स्वतः जयंत पाटीलला अलिबाग मुरुड मतदारसंघातून उतरले कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर तर कशी लढत होईल ती एकतर्फी लढत होईल अशासाठी कारण जयंत पाटलाचा एकंदर कार्यपणाने बघितली तर सर्वसामान्य माणूस कधी स्वीकारणार नाही आहे माझ्यासारखा <laughs> सर्वसामान्य एक कार्यकर्ता लोकांनी स्वीकारला आणि कामास्वरूपात खऱ्या अर्थाने मी प्रत्येक ठिकाणी पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आज आपण बघितलं असेल की माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मा राज्य राज्यासारख्या हजारो कोटीची कामं चालू आहेत किंवा रेवस केंद्र ब्रिज असेल साळाव ब्रिज असेल किंवा अगरदंडा ब्रिज असेल किंवा मुरुड रस्ता असेल का इतर सगळ्या रस्त्यांच्या अवस्था अतिशय सुंदररीत्या आहे आणि कार्यकर्त्यांची फळी खूप छान असल्यामुळे मला कुठे असं वाटत नाही मुळात महायुतीकडे तटकरे साहेबांसारखं आता खासदार झालेत आमचे त्यांचं एवढं वर्षाचा कार्यप्रवास आहे आणि जनमानसामधला नेता आहे त्यांचाही आशीर्वाद माझ्या पाठी आहे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते माझ्या बरोबरती आहेत आणि आमच्या पक्षाचे एकंदर आमची कार्यकर्त्यांची संच फळी बघितली तर सर्वाधिक आहे मग जयंतपट उभा राहो आणि कोणी राहू मला काय फरक पडत नाही कारण माझ्या कामासवरूपात लोक मला एकदा निश्चित देतील आणि तुमचा जो प्रश्न आहे की कार्यकर्त्याचा आग्रह जयंतपटण्याला उभा करायचा असावा तर एकदा शेवटची त्याने ही जादू करून बघावी शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील जे आहेत ते विधान परिषदेमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि एकूणच त्यांनी आता पुन्हा एकदा यलगार पुकारला आहे असं म्हणता येईल लालबावट्याची शपथ घेत त्यांनी या ठिकाणी मोठं प्रदर्शन देखील काल केलं काय सांगाल शेकावची ताकद भविष्यामध्ये अधिक वाढेल विधान परिषद निवडणुकीमध्ये कसं प्रस्ताव असेल काय आपल्याला वाटतं एकूणच मला माहीतच नाही काल मेळाव्यामध्ये त्यांनी काय भाष्य केलं ते पण एखादं शेका पक्षाचा अंतला असं मी निश्चित सांगेन की आत्तापर्यंत केल्या जोशी दत्तापडील असतील प्रवार पडील असतील त्यांची कार्यप्रणाली लोक सर्वसामान्य माणसाला निश्चित भावणारी होती पण त्यांच्या नंतरची पिढी जी आहे नंतर जयंतपीर असतील किंवा पंडित पडील असतील किंवा त्यांची खालचे वारसार असतील हे जनमानसांमध्ये खरं त्यांची क्रेज संपलेली आहे आपण बघितलं की आत्ताच कालपर्व झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये मी तर आदल्या दिवशीच मीडिया बाईट केलं होतं किंवा पत्रकार सांगितलं होतं मला प्रश्न विचारला होता की बारापैकी कोणाचा बळी जाईल तर मी प्र अगदीच सांगितलं की जयनपाचा बळी जाईल याचं कारण असं होतं की आज त्यांच्या पक्षाची महाराष्ट्र ताकद संपलेली आहे कुठेच त्यांचा आमदार नाही आहे एक आमदार आहे शिंदे त्यांचं मत मला वाटतं परिवर्तन झालेलं दिसतंय आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणूक न लढणं हे योग्यतेचा निर्णय होता कारण त्यांना लोकांनी किंबहुना शासनाकडून संधी मिळाली तीन ते चार वेळा ही निवडणूक एकंदर संख्येवर बघताना लढायला पाहिजे पण त्यांचा नेहमीचा स्वभाव कारण आत्तापर्यंत सक्रिय राजकारणामध्ये त्यांनी सगळ्यात चुका केल्यात आणि त्यातली एक एक परवाची चुका त्यांनी इलेक्शन न लढताना सन्मानी राहिले असते लढले आणि पराभूत झाल्या त्यांचा अवमान आहे का त्यांची जनाधारच नव्हता मतच नव्हती खरं त्यांना बारा मतं मिळाली माझ्या मताप्रमाणे त्यांना त्यांनी केलेली का जी काय लक्ष्मी दर्शनची मतं होती ती अकराच होती तेव्हा त्यांच्याकडे कुठे मतं नव्हतीच एक मत चुकून पडलं असेल मला माहीत नाही कसं ते पण अशा परिस्थितीमध्ये जयंत पाटलांना कालचा मेळावा झाला तो त्यांच्या कार्यकर्त्यांना मॉरल देण्यासाठी झाला एकंदर त्यांनी जे भाष्य केलं तर आता एकंदर जे काहीच उरलेलं नाही आहे जिल्ह्यातली परिस्थिती राजकीय अतिशय भयव आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हारल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांना मेळावा घेऊन उभारी देण्याचं काम केलं पण ही फेक आहे कारण कार्यकर्ता सर्वसामान्य कार्यकर्त्याला माहिती आहे गेल्या पंधरावीस वर्षामध्ये जयंत पाटलांनी आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त बाहेरच्या कधी बघितलंच नाही आहे असंख्य कार्यकर्ते पक्षाचा बाहेर निघून माझ्यासारखा सर्वसामान्य व्यक्ती आमदार होऊ शकला त्यानंतर आत्ता झालेला पराभूत आणि झेडपीला तर त्यांचा सपाटा साफ करून टाकेन कारण याच्या काय उरलेलं नाही आहे आज जिल्ह्याची राजकीय परिस्थिती बघितली तर सातही आमदार आम्ही मायुतीमध्ये मा आहोत दोन्ही खासदार इथे जाऊत आम्ही तेव्हा जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती अतिशय सुंदर आहे आणि सरकार किंवा केंद्र सरकारचं काम जनपसामध्ये प्रामाणिक पोचवण्याचं काम माझ्या सर्वसामान्य पदाधिकारी कार्याने पोहोचवलं म्हणून अशा पद्धतीचे बदल होत राहतात आणि जयंत पटलाच्या कालच्या याला आम्ही काय महत्त्व देत नाही